नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात तुम्ही? बरे आहे ना सगळे? चांगला आहे ना? हां, आजचा कार्यक्रम लय भारी होणार आहे. चष्मा काढून ठेवतो बा. हां, मग आजचा विषय, डोळा लाल दिसत असेल तुम्हाला. सकाळी बायकोसोबत कुजबूज झाली होती, मारगीर खाल्ला नाही रे बा, जराशी कुजबूज झाली होती, डोळ्यात गेला कचरा. संध्याकाळी म्हणलं तिले, माझ्या डोळ्यात जरासं तूप टाक म्हणलं एक थेंब. तिनं धरली न वाटीच लोटून दिली ना, डोळा मग आणखीन लाल झाला. पहिले लोक म्हणत होते नवरा उशाखालचा साप आहे, सांभाळून राय बाई. आता काळ बदलला भाऊ, आता नागिन आहे नागिन, कवा डसन काही सांगता येत नाही रे बाबांनो. ज्याचे झाले ते, ज्याचे नाही झाले ते करू नका. शादी का लड्डू जो खाए वो पचताए, जो ना खाए वो भी पचताए. <clears throat> विषयावर याव. चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा जर व्हिडिओ आवडला तर. रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं. रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं. लगाया था जो पेड़ पहले, उसी के फल आज खा रहे हैं. तर मंडळी, कशी गोष्ट आहे की आपण समजतो की हे मी केलं, हे त्यानं केलं, हे यानं केलं, तसं काय नाही आहे बरं. जे काय करते ते वरचाच करते. रचा है सृष्टि को जी प्रभु ने, प्रभु ने सृष्टि को कैसे रचा है. मराठीतून बोलतो, हिंदीतून बोलत नाही, कारण की आपल्याला काही हिंदी येत नाही जास्त. विनाकारण इकडं तिकडं झालं तर अर्थाचा बी अर्थ व्हायचा दादा कोंडक्या, तर तसं काय करत नाही मी, या चॅनलवर मराठीच टाकतो. तर काय झालं, फक्त परमात्म्याच्या विचाराने या सृष्टीची निर्मिती झालेली आहे. सृष्टीची निर्मिती परमात्म्याच्या विचारानं झाली, म्हणजे विचारात तेच शक्ती आपल्यातही आहे की आपण आपल्या विचारानं जे पाहिजे ते आकर्षित करू शकतो. जर परमात्मा परमात्म्याच्या विचारानं जर सृष्टी निर्माण होऊ शकते तर आपल्या विचारानं काही ना काही होऊ शकते ना भाऊ. तर विचाराची शक्ती खूप मोठी आहे. आपण जे विचार करतो तेच घडते. कधी कधी असं होते की भाऊचा पेपर राहते, पेपरच्या एक दोन दिवस अगोदर हे पुस्तक वाचतो, ते पुस्तक वाचतो, मार पुस्तकं वाचते, इकडले तिकडले तिकडले, आणि टेन्शन घेते.
आणि पेपर गिपर झाल्यावर मला मग येते बाहेर, मला माहीतच होतं म्हणते, माया जे वाचलं ते येतच नाही, माया जे वाचलं ते येतच नाही. अबे कसं येईल, तुझ्या मनात ते विचारच होता ना वाचतानी. वाचतानी जर त्याच्या मनात विचार असता मी जे वाचन तेच येईल. वाचताना जर त्याच्या मनात हे विचार असता की मी जे वाचल तेच पेपरमध्ये येईल, तर तेच पेपरमध्ये आलं असतं. कारण की त्याच्या विचारानं क्रिएट केलेलं आहे सगळी सिच्युएशन, जे परिस्थिती आहे ते त्याच्या विचारानं क्रिएट केलेली आहे. म्हणून विचार पॉझिटिव्ह ठेवा. विचार जर निगेटिव्ह ठेवले तर मग काम झालं. तर विचार पॉझिटिव्ह कसे राहील तुमचे? तुम्ही विचार आता कोणतीही गोष्ट करायला गेलं की मला माहीत होतं म्हणते हे असं होणारच आहे. तुले माहीत कसं झालं, तुले माहीत कसं झालं? कारण की त्याच्या मनात त्या गोष्टीविषयी निगेटिव्ह विचार चालू होते. निगेटिव्ह विचारामुळे ते परिस्थिती तशी निर्माण केली त्यानं. आपण एक कल्पवृक्ष आहोत, स्वतःच एक कल्पवृक्ष. परम परमपिता परमात्म्याची जे आपल्याला अंश म्हटल्या जाते तर उगच नाही म्हटल्या जात, कारण की आपण त्याचे अंश आहोत तर त्याची शक्तीसुद्धा आपल्यात आहे. तर मग ते शक्ती आपल्यात आहे तर आपण त्याचा उपयोग करायला पाहिजे की नाही? पण आपण दुरुपयोग करतो त्याचा. स्वतःबद्दल तर वाईट विचार करतोच करतो, शेजाऱ्याबद्दलही करतो. माया एक गेला तर चालते, त्याचे दोन्ही कार्यक्रम भारी. एक माया घे म्हणते, ऐकली असेल ना गोष्ट तुम्ही. ते कसं आहे, आपण एक कल्पवृक्ष आहोत, जेही कल्पना केली जाते ते अस्तित्वात येते. जे आपण आता वे मोबाईल पाहतो, त्याच्यावर व्हिडिओ पाहू शकतो, तिकडला माणूस इकडं दिसते, इकडला माणूस तिकडं दिसते, माणूस कोणी बाया दिसत असन कोणाला, तिकडली बाई तिकडं दिसते, तिकडला माणूस इकडे दिसते. हे कसं काय होते? टेक्नॉलॉजी. आणि टेक्नॉलॉजी निर्माण करायच्या पहिले शास्त्रज्ञानं त्याची कल्पना केली असं. मोबाईल निर्माण करायच्या पहिले शास्त्रज्ञानं त्याची कल्पना केली की मोबाईल कसा असल, असा असल, तसा असल, कुठं बटणं असल, बिना बटनाचा कसा असल. पहिले बटनावाले होते, मग बिना बटना स्क्रीन टच, जिथं दाबलं तिथं टच होते मोबाईलले. तर ते कल्पना केली होती पहिले. तर मग कल्पना केल्यावर जर मोबाईल निर्माण झाला तर मग विचार करा की आपण जेही कल्पना करतो, जेही इमॅजिन इमॅजिनेशन, ते सत्यात उतरते म्हणजे उतरते. म्हणून केव्हाही निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा स्वतःबद्दल आणि दुसऱ्याबद्दलही. आपलं शरीर हे स्वतःच एक कल्पवृक्ष आहे. थंबनेलमध्ये हेच टाकणार की आपलं शरीर हे, आपली आत्मा हे कल्पवृक्ष आहे. कल्पवृक्ष, जे जे कल्पना कराल ते ते होईल. एका कल्पवृक्षाखाली आपण बसून असं समजा आणि तुमची ऊर्जा हाय करा, तुमची एनर्जी हाय करा. त्याच्यासाठी जे काय लागते ते ते करा. मेडिटेशन करा, low of Atraction च्या टेक्निक करा, पण आपली ऊर्जा निगेटिव्ह नसली पाहिजे. आपला ऑरा जे आहे ते निगेटिव्ह नसला पाहिजे. जर आपला ऑरा निगेटिव्ह असला तर आपल्यासोबत निगेटिव्ह गोष्टीच घडत राहणार. जे गोष्ट आपल्याला दहा वर्ष अगोदर माहीत व्हायला पाहिजे ते आपल्याला दहा वर्षानंतर माहीत पडते. पण जे मेडिटेशन करणारे आहेत ते दहा वर्ष समोर असते, कारण की त्याला दहा वर्षानंतर काय होणार, म्हणजे कसं राहणार हे सगळं त्याला आधीच माहीत पडते, म्हणून ते दहा वर्ष समोर राहत असते. तर तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं असेल, या जगाच्या धावपळीपेक्षा वेगळं, कसं ज्ञान मिळवणं वेगळं आहे. नॉलेज आणि ज्ञानात म्हणजे जे आपण पुस्तकं वाचतो ना ते इन्फॉर्मेशन आहे. खरं ज्ञान म्हणजे हे आत्म्याबद्दल जे जाणून घेणं आहे. गीतेतलं ज्ञान हे खरं ज्ञान आहे. गीता जे तुम्हाला सांगते ते खरंच सांगते. खरं ज्ञान हे गीतेत आहे. प्रत्येकाने गीता वाचलीच पाहिजे. गीता वाचल्यानं माणसाच्या विचारात जे बदल होते ना ते दुसरा कोणताही ग्रंथ वाचल्यानं होत नाही. तर कल्पना शक्ती जी आहे आपली ती एवढी पॉवरफुल असते की तुम्ही जर विचार केला, कल्पना केली की माझ्याजवळ एक कोटी रुपये मी कमावलेले आहे आणि कल्पना केली तर तुमचे जेही कोणता धंदा असेल किंवा काही असेल तर तुमच्याकडे ते पैसे आकर्षित होणं चालू होते. तुम्ही जे जे मागसाल. असे नाही की आभाळातून पाऊस पडायला लागला, तसं नाही होत, पण ग्रोथ होते. विश्वास, बिलिव्हिंग पॉवर सिस्टम तुमचं जे आहे ते ऊर्जावान आहे. ऊर्जेपासून तुमचं शरीर बनलेलं आहे. प्रकृतीच्या पाच तत्वापासून शरीर बनलेलं आहे. त्या पंचतत्व तुमच्यात आहे तर ते पंचतत्वाचं तुम्हाला बॅलन्स करावं लागेल. जर पंचतत्वाचं बॅलन्स करता आलं, प्रकृतीसोबत मिसळता आलं, अलायन्स होता आलं, तर तुम्ही काहीही करू शकता. तुमच्यासाठी काही अवघड नाही आहे. त्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी आहे ते करा लागते.
बायकोसोबत भांडा नाही लागत. भांडले कसं होते तुम्हाला माहीतच आहे, डोळा लाल झाला रे. हां, ते कसं आहे मग, सगळ्यासोबत प्रेमानं राहिलं तर सगळं काय व्यवस्थितच होते, चांगलंच होते. कारण की ते तुमचं जे निगेटिव्ह आहे ना, की हे माझ्यासोबत बोलत नाही, ते तिच्यासोबत मी काहून बोलू, यानं माया असं केलं, त्यानं तसं केलं, कोणी काहीही करू द्या, ज्याचे कर्म त्याच्याच जवळ. कारण की लगाया था पेड जो पहिले, जे आपण मागं झाडं लावणार त्याचं फळ आता आत्ता मिळणार तुम्हाला या परिस्थितीत. म्हणून मागं काय केलं ते विसरून जा, आत्ता नव्यानं सुरुवात करा. आत्ता कर्म तुमचे बदला तुम्ही. जर आत्ता कर्म बदलले ना तर समोर तुम्हाला फळ चांगलंच मिळणार आहे. समोरच्याचं कसं कर्म पाहून आपले कर्म आपण बदलणार आहोत का? त्यानं मग वाईट केलं म्हणून मी त्याला वाईट का, कुत्रा त्याला आपल्याला डसला आपण कुत्र्याला डसणार आहोत का? नाही. त्यानं आपलं वाईट केलं तर आपण उलटं त्याच्याबद्दल चांगलंच विचार करायचा, वाईट विचार करायचे नाही. निगेटिव्ह कोणाचबद्दल विचार करायचे नाही, शत्रू असो वा मित्र असो. मित्र हो, ऐकला असन भाषण, आता भाषणाचे दिवस चालू आहे, जिकडं तिकडं मित्र हो आहे की नाही. तर कसं आहे माहिती आहे का, दुसऱ्याबद्दल नेहमी चांगलाच विचार करायचे, स्वतःबद्दलही नेहमी चांगलेच विचार करायचे. तुमच्या विचाराच्या शक्तीवर सगळं काही चांगलंच होत जाणार. तुम्ही काहीही आकर्षित करू शकता. तुमचे पंचतत्व जर तुम्ही बॅलेन्स केले तर, आणि पंचतत्व बॅलन्स करण्यासाठी स्वतःला बदलणं आवश्यक आहे, स्वतःत बदल घड घडवणं आवश्यक आहे. बारीक बारीक गोष्टी असते, लई बारीक गोष्टी असते. मेडिटेशन करणं जे करते त्याच्या हे बारीक बारीक गोष्टी लक्षात लवकर येते, जे करत नाही त्याच्या उशिरा येते लक्षात. मी सांगत आहोत त्या गोष्टीवर बारीक बारीक लक्ष ठेवायचं. कोणासोबत वाईट वागा वागणं बंदच करायचं, वाईट चांगलंच चांगलं वागा वागण्याचा प्रयत्न करायचा, मग ते कोणीही असो. एखादा लहान लेकरू आलं जवळ, त्याला हिसका वासका नाही करायचं, त्यालाही प्रेमानं समजवायचं. माई पोरगी तर एवढा आगाऊपणा करते, एवढा आगाऊपणा करते, मला दटवायचं नाही राहत तिले मनातून, पण कवा कवा दटवा लागते लहान लेकरायले. तसं नाही, पण एखादं दुसऱ्याचं लेकरू आलं त्याला ढकल ढाकल करायचं, अरे चल घरी चल. आणि आपलं आलं, बाबू ये मा सोन्या ये ये ना, बस मांडीवर मूत. असा भेदभाव नाही पाहिजे. माणसानं कसं प्रत्येकासोबत सारखं राहिलं पाहिजे, तेव्हा कुठं प्रकृतीसोबत तुमचा मेळ बसल.
तर एक आपली आत्मशक्ती जी आहे ते जागृत करावं लागेल तुम्हाला. आत्मशक्ती जेव्हा जागृत कराल तेव्हा सगळं व्यवस्थित होईल. मी जे सा सांगतो ते फक्त काही तीस टक्के लोक जे असतील किंवा जे याच्यात पड पहिले आलेले असतील त्याच्या लक्षात येईल मी क मला काय सांगायचं आहे बा, काय बोलायचं आहे ते. जे नसतील माया मेवना आहे एक हसते माया व्हिडिओ पाहून मला हे सांगते, भाऊजी काय बडबड करायला लागली तुम्ही. त्याच्या जर आता लक्षात आली ते दहा वर्ष समोर जाईल. म्हणून लक्षात घ्या गोष्टी, बारीक बारीक गोष्टी असते बरं, जास्त काही मोठ्या नसते, लई लहान गोष्ट असते, सूक्ष्म, अगदी सूक्ष्म, सूक्ष्म ते ती सूक्ष्म. ईश्वराचा वास हे कणाकणात आहे, म्हणून कणाकणाचा तुम्हाला हिशोब द्यावाच लागेल. बारीक बारीक गोष्टी असते ते समजून घ्या लागेल. तर ठीक आहे मित्रांनो, आपलं आपणही विचाराच्या शक्तीचा चांगल्यात चांगला उपयोग करून घ्यावा यासाठी मी हा व्हिडिओ बनवला की आपल्या आपली आत्मा अंतरात्मा जागृत करा की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुमची कल्पनाशक्ती जागृत करा. तुमच्या कल्पनेतून तुम्ही काहीही मिळवू शकता. तुम्ही प्रकृतीसोबत जर मेळ घातला ना तर तुम्हाला काहीही कठीण नाही आहे, सगळं काही सहज होऊन जाईल, सोपं होऊन जाईल. सहज होण्यासाठी आणि सोपं होण्यासाठी ज्या आम्ही गोष्टी सांगितल्या त्या करा. सर्वांसोबत एकाच भावनेनं वागा, दुजा भाव करू नका. इमानदारी आपल्यात असली पाहिजे, इमानदारीने जीवन जगा. बेईमानी कोणासोबत करू नका. कोणाचा एक रुपया जर राहिला तरी त्याला नेऊन द्या, कारण की मी तसंच करत असतो. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जर कोणी तुमच्या ओळखीचं असेल तर त्यांना शेअर करा, त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचू द्या. आणि हसत राहा, हसल्यानं नाही का पॉझिटिव्ह एनर्जी वाढते तुमच्या शरीरातली. आणि मी हसवण्याचा थोडाफार प्रयत्न करतो, जेवढा जमते तेवढा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.